100% हा हेतू आहे. पात्र लाभार्थ्यांची संख्या हळूहळू ते कमी करतील. मध्ये म्हणजे इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही सर्व लाडक्या बहिणींना ॲडव्हान्समध्ये पैसे देत होता. म्हणजे 3 महिन्यांचा ॲडव्हान्स आम्ही दिला, 2 महिन्यांचा ॲडव्हान्स तिथं दिला, आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही रक्षाबंधनची भेट तिथं दिली. आणि नंतर जसं इलेक्शन झालं, तुम्ही निवडून आला, त्यानंतर हळूहळू तुम्ही लाडक्या बहिणींचा आकडा कमी करत चाललाय. 26 लाख महिलांचं नाव आता तुम्ही कमी केलेलं आहे. आणि हळूहळू एक तुम्हाला सांगतो, जेव्हा स्थानिक स्वराज्य इलेक्शन होतील त्यानंतर पूर्णपणे ही योजना हे सरकार बंद करेल. नाही तर कोर्टामध्ये आपलाच एक माणूस कार्यकर्त्याला लावून या योजनेला अडचण हे 100% तिथं आणू शकतात. मग एका बाजूला तुम्ही हजारो कोटी पुरुषांना सुद्धा दिलेले आहेत का, घाई गडबड होती तुम्हाला इलेक्शन निवडून यायची, आणि इलेक्शन झाल्यानंतर मात्र तुम्ही तिथं आता आमच्याकडे पैसा नाही कारण लाडक्या बहिणीला आम्ही देत आहोत. अहो, भ्रष्टाचार तुम्ही कमी केला तरी लाडक्या बहिणींना डबल पैसे तुम्हाला देता येतील, पण भ्रष्टाचार तुम्ही एका बाजूला कमी करत नाही, पण आमच्या लाडक्या बहिणींचं नाव तिथं कमी करत आहात. हे कुठं ना कुठं तरी इथं आम्ही आता तुमची मतं घेतली, आता लाडक्या बहिणी ह्या लाडक्या राहिलेल्या नाहीत, त्या कुठेतरी आमच्या पराया बहिणी झालेल्या आहेत, नाहीतर आमच्या दूर गेलेल्या बहिणी आहेत, असं कुठेतरी तुम्ही संदेश देण्याचा प्रयत्न तिथं करत आहात.